कोल्हापूर महानगरपालिका व गार्डन क्लब कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23, 24 आणि 25 डिसेंबर 2023 रोजी महावीर उद्यानामध्ये 53व्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आगळेवेगळे असणाऱ्या गार्डन क्लबच्या या पुष्प प्रदर्शनाची उत्कंठा अनेक निसर्गप्रेमींना लागलेली असते. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमने 2023 या वर्षाकरता बीट प्लास्टिक पोल्युशन ही थीम ठेवली असल्यामुळे गार्डन क्लबचे हे पुष्प प्रदर्शन व या संकल्पनेभोवती आहे. पुष्प प्रदर्शनाबरोबरच अनेक स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. यामध्ये गुलाब आणि विविध प्रकारची फुले, पुष्परचना, कुंडीतील रोपे, फुले, पाने व पाकळ्यांची रंगीत रांगोळी, बुके, सॅलड डेकोरेशन, बोन्साय, मुक्तरचना, लँडस्केपिंग इत्यादींच्या स्पर्धांचे आयोजन केले आहे. स्पर्धेची सुरुवात 23 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता शोभायात्रेने होणार आहे. शोभायात्रेचे शुभारंभ प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण तज्ज्ञ केतकी घाटगे, विशेष अतिथी DYSP Shri Sardar Nale यांच्या हस्ते होईल आणि नंतर विविध स्टॉलचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी प्रथमच इतर अनेक स्पर्धाबरोबरच पथनाट्य सादरीकरण स्पर्धा केली जाणार आहे. या स्पर्धेसाठी उद्योजिका जिया झंवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहे. तसेच बागप्रेमीसाठी विविध वस्तूंचे स्टॉल्स सुरू होतील. 24 डिसेंबर सकाळी 9 वाजता या पुष्पप्रदर्शनी औपचारिक उद्घाटन प्रमुख पाहुणे कलेक्टर माननीय राहुल रेखावार, उद्योजिका माननीय मेघा किरण घाटगे यांच्या हस्ते होणार असून माननीय श्री अरुण नरके अध्यक्षपद भूषवणार आहेत. Shri Chandrakant Manchare, GST deputy commissioner Shri Chetan Narke विशेष अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. सकाळी 10 वाजता गार्डन क्लब कोल्हापूर वार्षिक अंक रोजेट तसेच 2024च्या कॅलेंडरचे प्रकाशन होणार असून उद्यान स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या विविध स्पर्धकांच्या पारितोषिक वितरण समारंभ 10:15 वाजता आयोजला आहे. गार्डन क्लबच्या ग्रीन स्कूलच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा मेळावाही आयोजित करण्यात आला असून त्यासाठी course coordinator doctor Pramila Batase उपस्थित असतील. कार्यक्रमावेळी माजी विद्यार्थी तसेच कोर्सचे शिक्षक यांची मनोगते सादर होणार आहेत. सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 9 वाजता चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले आहे. बीट प्लास्टिक पोल्युशन विषयावर आधारित ही स्पर्धा आयोजित केली असून त्यासाठी वयवर्षे 5 ते 17 व त्यावरील अशी गट विभागणी केली आहे. विजेत्या स्पर्धकांचे पारितोषिक वितरण डॉक्टर श्रुती कल्लोली यांच्या हस्ते होणार आहे. त्यासाठी डॉक्टर सोपान चौगले विशेष अतिथी असणार आहेत. या प्रसंगी ज्येष्ठ चित्रकार मान्य श्री विलास बकरे यांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खास सत्कार करण्यात येणार आहे.
तसेच सोमवारी संध्याकाळी विविध स्पर्धांचे निकाल आणि त्यांचा बक्षीस समारंभ श्री नाना कदम, सदस्य, कोल्हापूर जिल्हा नियोजन समिती यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय संयोगिता राजे असतील. तसेच माननीय SP Shri Mahendra Pandit विशेष अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. हे सर्व कार्यक्रम महावीर उद्यानात होणार असून या फ्लॉवर शोच्या निमित्ताने बागेसंबंधी विविध वस्तूंचे स्टॉल तसेच खाद्यवस्तूंचे स्टॉल असणार आहेत. या प्रदर्शनाचा लाभ निसर्गप्रेमी व नागरिकांनी, रसिकांनी घ्यावा असे आवाहन गार्डन क्लबच्या अध्यक्षा सौ पल्लवी कुलकर्णी यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस सचिव सुप्रिया भस्मे, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, कोषाध्यक्षा प्राजक्ता चरणे, सल्लागार समिती सदस्य शोभा तावडे, शैला निकम, कल्पना थोरात, सतीश कुलकर्णी, कृपेश हिरेमठ, वर्षा वायचळ इत्यादी उपस्थित होते. news aakhadaसाठी विनोद नाजरेसह श्वेता देसाई. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.